आयुष्याचे 9 असे सत्य जे तुम्ही जाणून घ्यायलाच हवे. कदाचित आपल्या रोजच्या जगण्यात, रोजच्या आयुष्यात या 9 गोष्टी आपण रोज अनुभवत असू, करत असू, जगत असू, पण तरीही ते आपल्या लक्षात येत नाही. पण या तेवढ्याच खऱ्या आहेत आणि आपल्याला जाणून घेणं देखील तेवढंच गरजेचं आहे. चला तर मग बघूया त्या 9 गोष्टी. नंबर 1, या जगात कुठलीही गोष्ट वास्तविक म्हणजे सत्य नाही. प्रत्येक गोष्टीला 2 बाजू असतात किंवा प्रत्येक व्यक्तीला देखील 2 चेहरे असतात आणि कुठलाच व्यक्ती त्याचा स्वतःचा खरा चेहरा हा जगासमोर आणत नाही. तो वावरताना आपले कायम 2 चेहरे घेऊन वावरत असतो आणि ते देखील आपल्या सोयीनुसार. जेथे ज्या चेहऱ्याची गरज असेल तेथे तो चेहरा. आणि प्रत्येक व्यक्ती असंच करत असतो, आपल्या स्वार्थानुसार, आपल्या सोयीनुसार वागत असतो. कदाचित 2 चेहरे घेऊन फिरणं माणसासाठी आजच्या काळात गरजेचं असेल देखील, पण हे सत्य आहे की या जगात कुठलाच व्यक्ती हा एक चेहरा घेऊन किंवा त्याचा खरा चेहरा घेऊन फिरत नाही. तो कायम एक मुखवटा लावून फिरत असतो. नंबर 2, लोक फक्त पैशाचा सन्मान करतात, माणसाचा नाही. कितीही कटू वाटलं, कडू वाटलं आणि तुम्ही म्हटलं की असं नाही, तरी हे सत्य आहे. सन्मान हा तुम्हाला नाही, तुमच्याकडे असलेल्या पैशाला मिळत असतो. तो काळ गेला जेव्हा माणसांना किंमत होती, त्यांच्या ज्ञानाला, त्यांच्या माणुसकीला, त्यांच्या वागण्याला, बोलण्याला किंमत होती. पण आता तसं नाही. तुम्ही कितीही प्रामाणिक असलात, सज्जन व्यक्ती असलात, पण तुम्ही खिशाने फाटके असाल तर तुम्हाला सन्मान मिळणार नाही. सहानुभूती मिळेल पण सन्मान नाही. कारण सध्याच्या जमान्यात, सध्याच्या परिस्थितीमध्ये सन्मान हा पैशाचा होतो आणि याचा अनुभव तुम्ही घेतलाही असेल कदाचित. नंबर 3, ज्या व्यक्तीवर तुम्ही सगळ्यात जास्त प्रेम करत असाल तीच व्यक्ती तुम्हाला सगळ्यात जास्त दुःख देईल. ही गोष्ट अगदी खरी आहे. कदाचित एखादा व्यक्ती ज्याच्यावर तुम्ही प्रेम करत असाल असा व्यक्ती जाणून बुजून किंवा मुद्दामून तुम्हाला दुःख देणार नाही, परंतु ती व्यक्ती जर तुमच्या आयुष्यातून दूर निघून गेली तर त्या व्यक्तीच्या प्रेमामुळे तुम्ही आपोआप दुःखी होता. कारण तुम्ही प्रेम करत असलेल्या व्यक्तीला तुम्हाला कायम तुमच्या आयुष्यात बघायला आवडतं. तुम्हाला त्या व्यक्ती कायम तुमच्या आयुष्यात हव्या असतात. काही व्यक्ती जाणून बुजून दुःख देत असतील किंवा काही अजाणतेपणे देत असतील, पण हे खरं आहे की आपण ज्यांच्यावर सगळ्यात जास्त प्रेम करतो अशाच व्यक्ती आपल्याला दुःखी करतात.
कारण त्यांच्यावर आपलं प्रेम तर असतंच, पण आपण ज्यांच्यावर प्रेम करतो त्या व्यक्तीकडून आपण अपेक्षा देखील करत असतो. आणि मग कधी अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत म्हणून किंवा आपण जेवढं प्रेम केलं तेवढंच प्रेम समोरच्या व्यक्तीने आपल्यावर केलं नाही म्हणून असेल कदाचित, पण दुःख मात्र नक्की मिळतं. नंबर 4, जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा तुम्ही संगीताचा आनंद घेत असता, पण जेव्हा तुम्ही दुःखी असता त्यावेळेस त्या संगीताचे, त्या गाण्यांचे शब्द तुम्हाला खऱ्या अर्थाने समजतात. आपल्यापैकी कदाचित कोणी असा असेल ज्याला संगीत, म्युझिक किंवा गाणे ऐकायला आवडत नाही, असा कोणीही सापडणार नाही, कारण सगळ्यांना गाणे ऐकायला आवडतात. पण आपण आनंदात असल्यानंतर आपण फक्त गाणं ऐकतो, एन्जॉय करतो किंवा एन्जॉयमेंट म्हणून गाणं ऐकतो. पण जेव्हा आपण दुःखी असतो तेव्हा त्या गाण्यातील प्रत्येक शब्द, प्रत्येक बोल आपल्या मनाला लागतो. जणू काही ते गाणं आपल्यासाठीच लिहिलं गेलं आहे असं आपल्याला वाटतं, कारण आपण आपलं दुःख आणि गाणं यांचा संबंध जोडायला सुरुवात करतो. गाण्यात जे काही लिहिलं आहे, गायलं आहे ते फक्त आपल्यासाठी आहे आणि आपण ते सध्या जगत आहोत असं आपल्याला वाटतं. हाच माणसाचा स्वभाव आहे. आणि आपल्या दुःखाच्या काळात आपण ऐकलेली जुनी गाणी जी आपण कधीही ऐकत नाही, जी आपल्याला ऐकायला आवडत नसतात, ती गाणी देखील आपल्याला आवडायला लागतात. नंबर 5, जीवनात दोन गोष्टी तुम्हाला पारखत असतात, तुम्ही खरे कसे आहात ते दाखवत असतात. त्यातली पहिली म्हणजे जेव्हा तुमच्याकडे काहीच नसतं त्यावेळेस तुमचं धैर्य, तुमचा संयम. तुमच्या कठीण काळात तुम्ही स्वतःला किती मजबूत, शांत आणि संयमी ठेवू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुमच्याकडे सगळं काही असतं त्यावेळेस तुमचं वागणं कसं असतं. या दोन गोष्टी तुम्हाला पारखत असतात. तुमची खरी ओळख जेव्हा तुमच्याकडे सगळं काही असतं आणि जेव्हा तुमच्याकडे काहीही नसतं अशा दोन्ही वेळेत होत असते. तुमच्याकडे सगळं काही असताना तुम्ही लोकांशी कसे वागतात? अहंकाराने वागतात का? तुमच्याकडे सगळं काही आहे याचा माज तुमच्या वागण्यात दिसतो का? आणि तो तसा दिसत असेल तर तुम्ही माणूस म्हणून कसे आहात हे लोकांना जाणवतं. म्हणून जेव्हा आपल्याकडे सगळं काही असतं अशा वेळेस आपल्या वागणुकीत नम्रपणा देखील असायला हवा आणि तीच आपली खरी ओळख असते. आणि जेव्हा आपल्याकडे काहीही नसतं, परिस्थिती बिकट असते, कठीण असते, अशा वेळेस आपल्या संयमाची खरी परीक्षा असते. या काळात आपण खचून न जाता पुन्हा धैर्याने उभे राहतो का की हार मानून बसतो, या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात. आणि माणसाची खरी ओळख ही त्याच्याकडे जेव्हा काहीही नसतं आणि त्याच्याकडे सगळं काही असतं अशा दोन्ही वेळेंमध्ये होत असते. नंबर 6, आपली इतरांशी तुलना करण्याची सवय आपला आनंद कमी करते. विचार करा, जेव्हा तुम्ही खूप आनंदात असता, तुम्ही काहीतरी मिळवलेलं असतं आणि अचानक तुमचं लक्ष तुमच्या बाजूच्या कोणाकडे तरी जातं आणि तुमच्यापेक्षा जास्त त्याने काही मिळवलं असेल किंवा त्याच्याकडे जास्त काही असेल आणि तुम्ही मनातल्या मनात तुमची तुलना त्याच्यासोबत करू लागतात. त्यावेळेस तुम्ही तुमच्याकडे असलेल्या गोष्टीचा आनंद विसरून जाता. माझ्याकडे काय आहे हे बघण्याच्या ऐवजी तुम्ही बाजूच्याकडे काय आहे आणि किती आहे यावर जेव्हा लक्ष देता त्यावेळेस तुम्हाला जगातील कितीही मोठा आनंद मिळाला तरीही तुम्हाला तो उपभोगता येऊ शकत नाही. म्हणून आपल्या आयुष्याची यात्रा आणि आपल्याकडे असलेली उपलब्ध साधनसामग्री याकडे लक्ष द्या, तरच तुम्ही तुमचा प्रवास आनंदाने करू शकता. इतरांकडे लक्ष देत राहिलात तर तुम्ही कधीही तुमचा प्रवास पूर्ण करू शकत नाही आणि तो आनंदाने देखील करू शकत नाही. म्हणून आपली इतरांशी तुलना करणे त्वरित थांबवा. आपल्याला मिळालेल्या गोष्टींचा, यशाचा आनंद आनंदाने साजरा करा. नंबर 7, यश हे माणसाला सगळ्यांसमोर मिठी मारतं, कवेत घेतं आणि अपयश माणसाला सगळ्यांसमोर चपराक लगावतं. जेव्हा तुम्ही अपयशी असता तेव्हा सगळ्यांसमोर अपमानित असतात, लज्जित होऊन उभे असतात. लोक तुम्हाला किंमत देत नाहीत, येता जाता टोमणे मारतात, हिनवतात. तुम्ही कोणाच्याही नजरेला नजर देऊ शकत नाही, कारण तुम्ही एक अपयशी व्यक्ती असतात. पण या उलट जेव्हा तुम्ही यश मिळवता त्यावेळेस तुम्हाला कोणालाही काहीही उत्तर देण्याची गरज पडत नाही. तुमचं यश सारं काही बोलून जातं. तुमच्या यशाने लोकांचे डोळे दिपून जातात आणि लोक तुम्हाला मान देतात, सन्मान देतात, सन्मानाने मिठी मारतात. म्हणून आयुष्यात यशस्वी होण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत मेहनत करत राहा. आपले प्रयत्न कधीही सोडू नका, थांबवू नका, कारण ही दुनिया, हे जग त्यांच्यासमोरच झुकतं जे यशस्वी असतात, जे आयुष्यात काहीतरी मिळवतात. नंबर 8, वेळ किंवा काळ म्हणता येईल. वेळ हे सगळं काही ठीक करत नाही. वेळ आणि काळ फक्त आपल्याला शिकवतो की आपल्या दुःखांसोबत कसं जगायचं. आपण खूप सहजतेने बोलून जातो की वेळ, काळ सगळ्या गोष्टींवरचं, सगळ्या दुःखांवरचं औषध आहे. काळाबरोबर किंवा वेळ जात राहील तशा गोष्टी बरोबर होत जातील किंवा मागे पडत जातील. आपण आपलं दुःख काळाबरोबर विसरत जाऊ किंवा ते हलकं होत जाईल असा आपला समज असतो, पण ते तसं कधीच नसतं. आपलं दुःख कधीही कमी होत नाही किंवा ते हलकं होत जात नाही. उलट वेळ आणि काळ हे आपल्याला ते दुःख कसं सहन करायचं हे शिकवत असतो आणि त्या दुःखाबरोबरच आपण पुढे जात असतो. ते कधीही मागे सोडत नाही.
आपल्या जखमा कधीही वेळेबरोबर मागे पडत नाहीत किंवा त्या बऱ्या होत नसतात, त्या कायम तशाच असतात. वेळेबरोबर फक्त त्या जखमांचा त्रास, त्या जखमांची कळ आपण सोसायला शिकलेलो असतो. म्हणून काळ किंवा वेळ हे कुठल्याही दुःखावरचं औषध असू शकत नाही. फक्त ते दुःख कसं सहन करायचं आणि त्या दुःखाबरोबर आपली सहनशक्ती कशी वाढवत जायची हे आपल्याला काळ शिकवत असतो. नंबर 9, विश्वास सगळं काही आहे, किंवा असं म्हणता येईल, आपण विश्वास ठेवला तर सगळ्या गोष्टी आहेत आणि विश्वास नाही ठेवला तर काहीच नाही. हे सगळं जग विश्वासावर चालत असतं. आपला कोणावर तरी विश्वास असतो आणि मग त्या विश्वासाच्या बदल्यात आपल्याला विश्वासघात मिळेल का आपल्या विश्वासावर समोरचा व्यक्ती खरा असेल ते वेळेनुसार आपल्याला समजत जातं. विश्वासघात जरी मिळाला तरी आपण पुन्हा कोणावर तरी विश्वास ठेवतो, कारण त्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नसतो. आपला विश्वासच आपल्याकडून सगळं काही करून घेत असतो. आपल्यासोबत ज्या काही सकारात्मक किंवा चांगल्या गोष्टी घडतात त्या केवळ आपल्या विश्वासामुळे. म्हणून स्वतःवर कायम विश्वास असू द्या, तुम्ही खूप काहीतरी चांगलं करू शकता हा विश्वास तुमच्यात असू द्या आणि तो जर तुमच्यात असेल तर तुम्ही नक्कीच काहीतरी चांगलं मिळवू शकता, काहीतरी चांगलं करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.